नमस्कार, मी आज आपणास हृदयातील ब्लॉकेज, मेंदूतले ब्लॉकेज व गर्भाशय पिशवीमधले ब्लॉकेज काढण्यासाठी घरगुती एक छान प्रयोग सांगतो आहे. आपण याचा निश्चित वापर करून पहा. मी माझ्या मेडिकल प्रॅक्टिसमध्ये ह्याचा वापर स्वतः करून पाहिला आणि इतरांना करून करायला सांगितला, त्याचे चांगले अनुभव आले. तो अनुभव कृपा करून ऐकावं. <clears throat> एक पांढरा कांदा घ्यायचा, दहा पिंपळाची पाने घ्यायचे, दहा तुळशीचे पाने घ्यायचे, पंचवीस ग्रॅम गूळ व एक फूट लिंबावरचा गुळवेल घ्यायचा, एक चिमूटभर ओवा त्याच्यात टाकायचा. हे सगळं जे मिश्रण आहे हे मिक्सरमध्ये हलवून घ्यायचं. त्याला त्याच्यात त्यात एक ग्लास पाण्यात त्याला उकळायचं. एक ग्लास पाण्याचं अर्धा कप एक कप तयार होईल एवढं त्याला आटवायचं आणि असं मिश्रण रोज तीन आठवडे जर घेतले तर हृदयातले ब्लॉकेज, मेंदूतले ब्लॉकेज कमी होतात. विशेषतः स्त्रियांना जे गर्भाशयातले ब्लॉकेज असतात ते काढण्यासाठी याच्यात फक्त दहा अशोकाची पाने जर वाढवली तर त्याचा चांगला उपयोग पाहायला मिळालेला आहे. स्त्रियांच्या गर्भाशयाचे जे गा ब्लॉकेज आहे ते काढण्यासाठी दहा अशोकाची पाने घ्यायची, त्याच्यात परत एक पांढरा कांदा टाकायचा, दहा पिंपळाची पाने, दहा तुळशीची पाने, पंचवीस ग्रॅम गूळ व एक फूट लिंबावरचा गुळवेल, तसेच एक चिमूटभर ओवा त्याच्यात टाकायचा. मिक्सरमधून ते हे मिश्रण हलवून घ्यायचं. मिस मिक्स झालेलं हे जे मिश्रण आहे हे एक ग्लास पाण्यात टाकायचं, त्याला उकळायचं, त्याचं एक कप सो तयार होईल असं करायचं व हे जे हे एक कप जे औषध बनेल हे रोज सकाळी उपाशीपोटी प्राशन करायचं. हे साधारणतः तीन आठवडे करून पहा आणि नंतर परत तुम्ही दुसरा रिपोर्ट करा, रिपोर्ट काढा, तुम्हाचे ब्लॉकेज नक्कीच कमी होतील असा चांगला अनुभव आलेला आहे. आपण हे हा प्रयोग वापरून पहा, निश्चित फायदा मिळेल. धन्यवाद.